हॅलो नमस्कार, तुमचं आपलं Prasar Marathi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतो काही विद्यार्थी खूप मेहनती असतात, एवढी मेहनत करतात की ते आईबाबाचं नाव टोकावर नेतात. मग काही ते गरीब परिस्थितीतले असेल, काही श्रीमंत असेल, पण सर्वात जास्त म्हणजे श्रीमंताचा विचार केला, पैसेवाल्यांचा विचार केला तर त्यांना माज जास्त असतो. त्या लोकांना एवढा गर्व, एवढा त्यांच्यात अभिमान भरलेला असतो की ते दुसऱ्यांना धसकटन कचपटच समजतात. आता ही माहिती मी का बोलतो, तुम्हाला ही माहिती लगेच समजेल आणि मला असं कोणाचं मन दुखवायचं नाही, पण ही जी घटना घडली तर ही घटना घडली पूर्ण तुम्ही ऐकल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की खरंच काय होतं. काय होतं माहिती का, जे श्रीमंत लोक असतात, खूप पैसेवाले असतात, त्यांना पैशाचा माज असतो, ते तेवढ्या तेवढ्या पुरतात. एखाद्या गरीब व्यक्ती असेल, एखादा विद्यार्थी असेल, काय असेल, त्याच्यावर अन्याय करतात आणि मग नंतर त्यांच्यावर जेव्हा ही वेळ येऊन जाते मग तेव्हा कळतं की खरंच काय गलती केली. पैशाच्या जोरावर ते काही करण्याचा प्रयत्न करतात, पण एवढं सोपं नसतो. पण काय होतं माहिती का, या तुमच्या श्रीमंतामुळं काय होतं, जे दुसरा जो एखादा व्यक्ती आहे ना, त्यानं खूप कबाडकष्ट करून एखादे पैसे कमवलेले असतात, खूप मेहनतीने पैसे कमवलेले असतात, त्याने काही दोन नंबरचे पैसे कमवलेले नसतात, तर यातून त्याला म्हणजे त्याच्या मेहनतीचे पैसे खूप वायाला जातात, खूप दुःख वाटतं. आता यातील काही तुम्ही काही श्रीमंत वर्ग असेल आणि काही गरीबही असेल, तर हा व्हिडिओ दोन्हीसाठी आहे, एक जागरूकता करण्यासाठी आहे. स्टोरी अशी आहे की एक मुलगा ज्यानं शिक्षण घेण्यासाठी, वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी खूप मेहनत केली, काबाड कष्ट केले, खूप कष्ट केले. पहिल्या वर्षी त्याचा निकाल कमी आला, दुसऱ्या वर्षी मेहनत केली, मग त्याचा निकाल आला. आता निकाल आल्याच्या नंतर मग त्याचा नंबर लागला एम बी बी एसला. आता वास्तविक आता या मुलाच्या परिस्थिती, जी घरची परिस्थिती होती ती जेमतेम होती, मध्यम, इकडून तिकडून कर्ज वगैरे काढलं आणि या मुलाचा एम बी बी एसला नंबर लागला. एम बी बी एसला नंबर लागल्याच्या नंतर घरामध्ये आनंदाचा आनंदाचा जो आक्रोश आहे, आनंदाची जी आरोळी आहे ती चांगली वाटली, सगळ्यांना आनंद वाटले, घरचे घरले जे लोक आहे त्यांना आनंद वाटला. आता मुलगा एम बी बी एसला नंबर लागला. आता मुलाचा एम बी बी एसला जिथे नंबर लागला ते कॉलेज म्हणजे गुजरातमधलं एक चांगलं कॉलेज आहे, फेमस कॉलेज आहे. तर कॉलेजचं नाव आहे G M E R S हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये हा मुलगा पहिल्या वर्षाचा म्हणजे यानं पहिल्या वर्षाला ॲडमिशन घेतलं होतं. आता आपण सर्वसामान्य बघतो की रॅगिंग रॅगिंगचा प्रकार आता स जसं की नाहीसाच झाला आहे. पूर्वी रॅगिंग करताना विद्यार्थ्याला जे ज्युनियर विद्यार्थी असतील त्यांना खूप जे सिनियर विद्यार्थी असतील ते त्रास द्यायचे, त्यांच्याकडून काम करून घ्यायचे. पण आता मुळीच तसं राहिलं नाही. आता हे स्वातंत्र्य आणि ज्यांनी काही रॅगिंग केली, जे काही रॅगिंगमध्ये येतात त्यांच्यावर कडक कठोर शिक्षा होती आणि त्यांच्या शिक्षणाची सुद्धा नुकसान होती. ही गोष्ट जेव्हा शासनानं किंवा ही हा जी आर जेव्हा आला तेव्हापासून कुठेतरी विद्यार्थ्याचं चांगलं होतंय आणि जे सिनियर्स विद्यार्थी त्यांचे कान उघडले. आता ही गोष्ट हळूहळू मागे पडू लागली होती, कारण याच्या अगोदरच्या काही घटना घडल्यात तर यांना कठोर शिक्षा भेटली, त्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आणि त्याच्यामुळं आता जी काही रॅगिंगचा प्रकार आहे हा मुळीच कमी झाला आहे. रॅगिंग करणंही कुठंतरी संपलंय. परंतु असं असतं की एखादं चभरं चबरी शेळी चबरी मेंढी कशी असते ना, तसे एखादा विद्यार्थी कॉलेजमध्ये असतोच जो रॅगिंगच्या म्हणजे त्याला समजत नाही की आपण रॅगिंग करतो का काय करतो, परंतु वास्तविक पाहता दुसऱ्याचा छळ करणं, एखाद्या विद्यार्थ्याकडून काम करून घेणं, त्याच्यावर अन्याय करणं हा रॅगिंगमध्येच प्रकार येऊन जातो. पण हे विद्यार्थ्याला कळत नाही आणि हे जे करतात तर हे सर्वसामान्य मीडियम किंवा जे गरीब आर्थिक परिस्थिती मंदी हे विद्यार्थी हे कधीच करू शकत नाही. ते त्यांचं शिक्षण भलं आणि तेच एवढंच ते काम करतात. पण एखादा खूप पैशावाला आला, खबाळ काष्टावाला आला, म्हणजे त्याने खूप दोन नंबरचे पैसे कमवले, धार चालू आहे पैशाची, हे ते लोक काम करतात, त्यांना कधी समजत नाही. ते नीच समजतात गरीब मुलांना, गरीब विद्यार्थ्यांना. आणि असेच एक प्रकार झालाय की जे G M E R S college आहे गुजरातमधलं मेडिकल कॉलेज, इथे एक फर्स्ट वर्षाचा हा मुलगा, मुलाचं नाव आहे अनिल मेथानिया. तर अनिल मेथानिया हा पहिल्या वर्षाचा मुलगा होता. खूप कष्ट केले होते या मुलाने, म्हणजे पागल होईपर्यंत याने एवढा अभ्यास केला होता. पहिलं म्हणजे याचा पहिलं अगोदर शिक्षणाला नंबर लागला नाही, एमबीबीएसला गॅप टाकला, नंतर यानं पुढं खूप अभ्यास केला आणि एमबीबीएसला नंबर लागला. तर एमबीबीएसला नंबर लागल्याच्या नंतर घरच्यांना जे आनंदाचा उकळा आहे तो फुटला होता आणि आपला मुलगा पहिल्या वर्षाला G M A M E R S medical college गुजरातमध्ये लागल्यामुळं सगळ्यांना आनंद वाटला. पण त्यांच्या काय माहिती की आता आपल्या मुलावर अशी आपबीती येऊन जाईल. तर या मुलाला जवळपास त्या कॉलेजमधले जे काही सिनियर विद्यार्थी होते, जवळपास पंधरा ते सो पंधरा ते सोळा सतरा जण विद्यार्थी होते, यांनी ह्या मुलाला रॅगिंग करणं सुरू केलं. रॅगिंगमध्ये असं होतं की याच्याकडून हे काम करून घ्यायचे, याला वारंवार याची आता शेवटची रॅगिंग अशी होती की याला दिव म्हणजे तासन तास उभं केलं. तासन तास उभं केल्यामुळे याला ना पाणी दिलं ना जेवण दिलं. आता जेवणाचं तर सोडा, पण याला पाणी पण सुद्धा पिऊ दिलं नाही. आणि पाणी मग यामुळे या विद्यार्थ्याला चक्कर आली, भुरळ आली आणि हा विद्यार्थी खाली कोसळला. खाली कोसळल्याच्या नंतर हा थोडा जागृत होता, तरी पण याला जे काही तिथले सिनियर विद्यार्थी होते जे रॅगिंगवाले याला टॉर्चर करायचे. परंतु काही विद्यार्थ्याच्या लक्षात आलं की हा बेशुद्ध झालाय, मग त्यांना खरोखर वाटलं, अ- अगोदर असं वाटलं की हा नाटकं करतोय, मग त्यांनी लक्ष दिलं नाही. पण काही विद्यार्थ्याला खरोखर वाटलं की आता याला बघू आता कायच होतंय, तर शुद्धीवर येतोय का नाही, हा नाटकं करतो का काय, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथले बाकीचे विद्यार्थी वगैरे स्टाफ त्याला जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरनी चेकअप केलं तर त्याला खरोखर भुरळ आलेली दिसली. भुरळ आल्याच्या नंतर मग डॉक्टरनी चेकअप केलं, त्याला थोडीफार शुद्धीवर आली, मग त्याच्यासोबत बातचीत झाली. तिथे सिनियर पोलीससुद्धा पोहोचले. सिनियर पोलिसांनी त्याला माहिती विचारली तर सिनियर पोलिसांना जे काही अनिलनं पूर्ण माहिती सांगून दिली. अनिलनं जे काही विद-, अनिलसोबत घडलं ही संपूर्ण माहिती सांगून दिली. त्याच्यामध्ये अनिलचा रॅगिंग करण्यात आला होता. जे सिनियर विद्यार्थी त्याचा छेड करायची, त्याला वारंवार कोणती कामं सांगायची आणि त्याचे काम नाही ऐकले तर ते शिक्षा करायची. आणि एका सिनियरचं त्यानं काम ऐकलं नाही म्हणून त्याला असं तीन तास जवळपास उभं केलं होतं. आणि त्या तीन तासामध्ये याला भुरळ आली, याला तहान लागली होती सुरुवातीला, परंतु याला पाणी पिऊ दिलं नाही आणि याला भुरळ आली असं त्यांना सांगितलं. आणि भुरळ आल्याच्या नंतर मग पुढं काय झालं मला काहीच समजलं नाही असं सुद्धा अनिलनं त्या सिनियर पोलिसाला सांगितलं. ही संपूर्ण गोष्ट मग तेथील सिनियर जे पोलीस वगैरे आणि तिथले जे डीन याच्या यांच्या लक्षात आणून दिल्याच्या नंतर मग तेव्हा हा उलगडा लागला की या कॉलेजमध्ये सिनियर जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी या मुलावर रॅगिंग केलेली आहे. रॅगिंगच्या चक्करमध्ये हा विद्यार्थी म्हणजे अशा बिमार अवस्थेत झालेला आहे. तर मला सांगताना हे सांगायचं आहे की मित्र हो, भावांनो, ही जी गोष्ट घडली आहे ही शनिवारी म्हणजे सव्वीस तारखे सोळा तारखेला घडलेली आहे, सॉरी सोळा नोव्हेंबरला घडलेली आहे. आणि सोळा नोव्हेंबरला रात्री जे या अनिलचा घरी फोन गेला होता, म्हणजे बेशुद्ध जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये गेला, थोडा शुद्धीवर आला होता तेव्हा त्याच्या अगोदरसुद्धा अनिलने त्याच्या भावाला फोन केला होता. भावाचं नाव आहे गौरव. फोन केला होता की दादा तुम्ही सर्वजण कॉलेजमध्ये या, मला भेटून जा. त्यामुळं अनिल अनिलचे जे भाऊ वगैरे कुटुंब आहे ते खूप घाबरलेलं होतं. त्यांनी मेडिकल कॉलेजमध्ये आले, म्हणजे ते जवळपास रविवारी पहाटे आले, सकाळी सतरा तारखेला चार वाजता सकाळी चौघजण आले. त्यांनी अनिलची चौकशी केली. चौकशी केल्याच्या नंतर त्या चौकशीत असं आढळून आलं की म्हणजे तेथील जी डीन आहे, डीन म्हणजे जो कॉलेजचा ते रेक्टर म्हणून, हां तर रेक्टर डीन, तर ते डीन आणि काही पोलीस अधि अधिकारी यांनी अनिलच्या कुटुंबियांना सांगितलं की तुमच्या मुलाला सिनियर पोलिसांनी रॅगिंग केली आणि रॅगिंग केल्यामुळं हा जो काही प्रकार घडलाय तर हा रॅगिंगमुळे झालाय असं त्यांनी सांगितलं. आणि या सांगण्यावरून ही संपूर्ण माहितीचा उलगडा झाला. आता मला सांगायचे या गोष्टीमधून ही गोष्ट कुठेतरी लपली असती, परंतु आताच कोलकाता भागात जी काही गोष्ट घडली तर एक गोष्ट लपल्यामुळं अनेक कारण उद्भवले आणि त्याच्यामुळं काही तिथले कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा जेल खावा लागला. त्याच्यामुळे इथे जी काही घटना घडली ही खरोखर यांना सांगितलं पड पडलं. जर ही गोष्ट माहीत नसती तर आज सगळ्यांची चौकशी झाली असती, पण जी काही सत्य गोष्ट आहे यांनी सांगितली. पण आता अजून काय याच्या मागं कारण आहे तर जशी माहिती येईल मी तुम्हाला सांगेल. मग मला या स्टोरीमधून हे सांगायचंय, भावांनो, मित्रांनो, विद्यार्थिनींनो, जरा दुसऱ्याचं मन जाणवा. एखादा विद्यार्थी खूप गरीब असतो, त्याने खूप हाल हालत केलेली असते, खूप मेहनत केलेली असते. काही विद्यार्थी एवढा मोठा अभ्यास करायचं म्हटल्यावर वारंवार बिमार सुद्धा पडतात, खूप ताण तणाव निर्माण झालेला असतो, मोठे मोठे पुस्तकं वाचतात. कदाचित तुम्ही पैसे भरून काहीतरी ॲडव्हान्स पैसे भरून वगैरे तरी तुम्ही ज- म्हणजे एम बी बी एसला न नंबर लावण्यासाठी प्रयत्न केलेला असतात, पण काहींनी खूप मेहनत करून एम बी बी एस अशा उच्च शिक्षणाला नंबर लावलेला असतो. त्यांची मेहनत वायाला जाऊ देऊ नको अशी तुमच्या मनात थोडीशी चिंता वाटू द्या आणि प्लीज असा रॅगिंगचा जो काही प्रकार आहे तो होऊ देऊ नका. प्रत्येक प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार आहे हो, त्याला व्यवस्थित जीवन जगू द्या आणि व्यवस्थित अभ्यास करू द्या. त्याचंही कुठेतरी स्वप्न असतं, घरच्यांचं कुठेतरी स्वप्न असतं, ते पूर्ण करू द्या. मुळीच असं रॅगिंगच्या मागे जाऊ नका. तुमच्याही विद्या म्हणजे तुमच्याही शिक्षणाची याच्यामध्ये नुकसान होते. अर्थात तुमच्यावर जर केस दाखल झाली तर तुमची नुकसान होणारच, हे काळ्या दगडावर चिरेगे, त्याच्यामुळे तुमचे नुकसान करून घेऊ नका आणि समोरच्या विद्यार्थ्याची सुद्धा नुकसान करून घेऊ नका. तर चला भेटूया नंतरच्या कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. ही कहाणी इथपर्यंतच. धन्यवाद.